जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षीची भरती म्हणजेच जी दोन हजार चोवीसला झाली होती बावीस तेवीसची भरती, त्यामध्ये आज आपण सांगली जिल्हा पोलीस पोलीस शिपाई या पदासाठी फायनल मेरिट किती गेलेला होता कास्टनुसार ते बघणार आहोत. तर बघा, सर्वात पहिले एस सी कास्टचा कट ऑफ बघूया आपण. तर एस सी सर्वसाधारण एकशे पंचवीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. एक सर्व्हिसमॅन एकशे एकोणवीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर महिलांचा जो कट ऑफ आहे तो फक्त एकशे तेरा मार्कवर कट ऑफ गेलेला होता एस सीमध्ये. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे ती म्हणजे एस टी. एस टी सर्वसाधारण एकशे पंधरा मार्कवर कट ऑफ गेलेला होता आणि महिलांचा फक्त चौऱ्याहत्तर मार्कवर इथे कट ऑफ गेलेला होता एस टीचा महिलांसाठी. त्यानंतर नेक्स्ट कास्ट बघूया. नेक्स्ट कास्ट आहे N T B. N T B सर्वसाधारण एकशे अठ्ठावीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता, बघू शकता आपण. त्यानंतर पुढील जे कास्ट आहे ते आहे N T D. N T D सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे एकतीस मार्कवर, महिलांचा कट ऑफ गेला होता एकशे पंचवीस मार्कवर आणि एक सर्व्हिसमॅन गेला होता एकशे चौदा मार्कवर कट ऑफ गेला होता सांगली जिल्हा पोलीस पोलीस शिपाई या पदासाठी. त्यानंतर आहे O B C. O B C cut off गेलेला होता सर्वसाधारण सर्वसाधारण कट ऑफ बघूया आपण ओ बी सीमध्ये. तर ओ बी सीमध्ये सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता एकशे सतरा मार्कवर. ठीक आहे, सॉरी एकशे सतरा नाही, एकशे अडोतीस मार्कवर आणि एक सर्व्हिसमॅन कट ऑफ गेलेला होता एक्क्याऐंशी मार्कवर, खेळाडू गेला होता फक्त ब्याण्णव मार्कवर, महिलांचा एकशे दोन मार्कवर कट ऑफ गेला होता आणि होमगार्ड एकशे सोळा मार्कवर कट ऑफ गेलेला होता. तर अशा प्रकारे मागच्या वर्षी सांगली जिल्हा पोलीसचा कट ऑफ गेलेला होता. फायनल कट ऑफ आहे ह्या कास्टनुसार. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ पाहिजे ते आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हिडिओ शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांना यावर्षी या पेपरमध्ये नव्वद प्लस मार्क घ्यायचे आहे त्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे आपण दररोज शंभर मार्कचा लेखी पेपर देत असतो फ्रीमध्ये. तर आताच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आतापर्यंत तिथे आपले चाळीस पेपर टाकून झालेले आहे. धन्यवाद.